हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज सकाळी सकाळी पाऊस सुरू होता. पाऊस गेल्या दोन चार दिवस एकसारखा सुरूच आहे, पण काल सकाळी ऊन होतं, बऱ्यापैकी छान ऊन होतं. आणि नंतर ऊन दिसल्यावर मग आपण आपली घरातली कामं काढत असतो. आणि मी बेडशीट वगैरे धुतल्या आणि त्यानंतर ऊन गायब झाला, पाऊस सुरू झाला. त्यानंतर हा पाऊस सुरूच आहे रात्रीपासून. तर इथे ना मी रोनितसाठी आज पराठा बनवलेला होता, चीज पराठा बनवलेला होता. चीजचा क्यूब होता माझ्याकडं, तर आज त्याच्या त्या त्याला चीज पराठा आवडतोही. त्याला कोणताही पराठा असू दे आवडतो, पण तो स्टफ केलेला पाहिजे तर त्याला आवडतो, नाही तर ते धपाटे किंवा थालीपीठसारखं दिलं तर तो खात नाही. तर थालीपीठ वगैरे दिल, सॉरी चीज पराठा दिला होता आज टिफिनला त्याला. आणि माझा स्वयंपाक सुरू असताना ना सकाळी उठल्या उठल्या मी हनुमान चालिसा किंवा रामरक्षा हे असं लावून देते मोबाईलवर आणि मग आपल्या कामाला लागते. स्वयंपाक प टिफिन वगैरे रेडी झाला, रोणीचं आवरून झालं, त्यानेही देवाला नमस्कार केला. हे रोज तो करतच असतो. तयारी झाली की देवाला नमस्कार करणार आणि त्यानंतर दूध वगैरे पितो. आणि तयारी वगैरे झाली. सुरुवातीला ना सकाळी कमी असा थोडा थोडा पाऊस येत होता, म्हणजे असा नॉर्मल पाऊस होता, फार जोराचा असा नव्हता. पण नंतर एवढा जोराचा पाऊस सुरू झाला, खूप जोराचा पाऊस सुरू सुरू झाला होता. आणि इथे रोनित ना ट्राय करत होता सॉक्स घालायला. त्याला स्वतःचा आपापला आवरायला अजून तरी येत नाही. कपडे वगैरे तो घालतो, पण शूज, सॉक्स, शूजही तो घालतो, पण त्याला सॉक्स घाल घालायला जमत नाही आणि तो उलटं घालत होता. सॉक्स उलटे होते आणि तसंच घालत होता. आणि मग त्याला नंतर कळलं की हे असं कसं होतंय. तर मग मी त्याला सांगितलं तू उलटं घातलंय बाळा. आणि आज त्याला बराच वेळ होता म्हणून मग तो आपापलं करत होता. त्या उशी म्हणजे बऱ्यापैकी वेळ असला तर मग तो आपापला आवरतो, नाहीतर मग आम्हालाच घाईघाईत त्याची तयारी करून द्यावी लागते. आणि त्यानंतर ना मी व्हिडिओ अजिबात केला नाही. आणि आत्ता जो वेळ आहे तो आहे संध्याकाळचे चार पाच वाजलेत, पाच वाजलेत जवळजवळ. आणि मी रोनी शाळेत गेला, शाळेत गेल्यानंतर मी स्वयंपाक वगैरे केला होता. विशेष असं काही नव्हतं म्हणून मग मी काही दाखवलं नाही. सकाळी मी आज पिठलं आणि पोळी केली होती, खरं दाखवायचं होतं पण माझं एवढं डोकं दुखत होतं की मला काही कळत नव्हतं. मी जस्ट स्वयंपाक करत होते आणि स्वयंपाक वगैरे केलं, भांडी वगैरे सगळं जसं तसं पडू दिलं.
आणि बेडरूममध्ये जाऊन झोपून गेले. माझं डोकं दुखतं तेव्हा मला काहीही कळत नाही, काही उमजत नाही. तर मी डायरेक्ट म्हणजे सकाळी रोनी शाळेत गेल्यानंतर आवरलं, आंघोळ वगैरे केली, त्यावेळ तोपर्यंत मी बरी होते आणि स्वयंपाक करायला घेतला आणि नंतर हळूहळू जे डोकं दुखायला सुरुवात झाली, स्वयंपाक वगैरे झाला, थोडंसं खाल्लं आणि बेडरूममध्ये जाऊन झोपले, की जे असं वाटलं की झोप पूर्ण नसेल कदाचित, त्यामुळे डोकं दुखत असेल, तर मी जाऊन झोपून गेले. आणि त्यानंतर उठले तर मला असं कसं तरी अस्वस्थ वाटत होतं, म्हणून मग मला मिस्टरांनी दीड वाजता, म्हणजे जेवण आम्ही अकरा वाजता साडेदहा वाजता केलेलं होतं जेवण, आणि दोन वाजता मग मला असं कसं तरी वाटायला लागलं, तर मग मिस्टरांनी मला चहा बनवून दिला त्यावेळेला. नाही सॉरी, त्यावेळेला मी आपापला चहा बनवला आणि तो पिला, की जेणेकरून असं की चहा सकाळी मी चहा पिला नव्हता तर त्यामुळे पण थोडंसं डोकं दुखत असेल असं मला माझं मला वाटलं, तर मी चहा करून पिला. पण थोडा वेळ झाला डोकं दुखणं काही बंद होईच ना आणि मी गोळी घेणं फार टाळते, फार सहन होत नाही आहे त्यावेळेलाच मी गोळी वगैरे घेत असते. तर मग त्यावेळेलाही बरं वाटलं नाही आणि मग शेवटी परत पाच वाजता मिस्टरांनी स्वतः चहा बनवून दिला, तर त्यांनी बनवून दिला होता आणि मग मी तिथंच बेडवर बसल्या बसल्याच तिथंच बसून चहा पित होते. आणि आज सकाळपासून वातावरण जे होतं ते खूप गार वातावरण झालेलं होतं. तर आज पूर्ण दिवस जो होता सकाळचा मी तो पूर्ण झोपण्यात काढला होता आणि घरातली सगळी कामं आहेत तशीच होती, मी का अजिबात केलेली नव्हती, कारण जेव्हा डोकं वगैरे दुखतं तर काही उमजत नाही अजिबात. आणि रोनी शाळेतनं आल्यानंतर ना आज त्याला क्लासला सुट्टी होती आणि दुसऱ्या दिवशी त्याची म्हणजे टेस्ट चालू आहे त्याची आणि उद्या हिंदीची टेस्ट होती त्याची आणि हिंदी फार प्रॉब्लेम येतो मुलांना. म इंग्लिश मॅथ वगैरे रोनित छान करतो, पण हिंदीमध्ये त्याला लिहिण्यापासून तर रीड करण्यापासून पूर्ण सगळाच प्रॉब्लेम आहे. तर मग इथं त्याचा अभ्यास घेणं गरजेचं होतं, जरी माझं डोकं दुखत होतं, जरी मला छान वाटत नव्हतं अजिबात, मला आवाजही त्याचा सहन होत नव्हता, पण तरी अभ्यास करून घेणं गरजेचं होतं. मिस्टर घरी होते पण मग त्यांचं ऑफिस चालू होतं आणि त्यांचे कॉल जर सुरू झाले तर सलग पाठोपाठ एकसारखे चालूच असतात, तर मग त्यांनाही अजिबात वेळ नव्हता. मग इथं मी बेडरूममध्येच त्याला म्हटले बैस इथंच आणि मी तुझा अभ्यास घेते, तर अभ्यास वगैरे घेतला त्याचा. आणि सकाळचा जो पसारा होता तो तसाच होता, कारण मी म्हटलं की मला स्वयंपाक झाला, मी थोडं खाल्लं आणि मला अजिबात अस्वस्थ वाटत होतं म्हणून मग मी बेडरूममध्ये जाऊन झोपून गेले होते. तर संध्याकाळचे पा सहा वाजले होते आणि तो पसारा होता तसाच होता.
मिस्टर आवडतात, ते मला मदत करतात, नेहमी करतात, प्रत्येक कामात ते मला मदत करत असतात. पण आज ना त्यांनाही अजिबात वेळ नव्हता. त्यांचं ऑफिस सुरू झालं म्हणजे घरूनच होतं, पण त्यांचे कॉल चालू होते सारखे, तर त्यांना एक मिनटंही अजिबात वेळ नव्हता. नाहीतर ते मला मदत करतात. मला जेव्हा पण असं काहीतरी त्रास वगैरे होतात तर ते मला करतात, मदत करतात, हेल्प कर सगळ्या गोष्टीत ते. म्हणजे असं नाही की हे काम माझं नाही आहे आणि मी करणार नाही, असं त्यांचं नाही आहे. ते मला भांडेसुद्धा घासून देतात, धुवून देतात, फरशी झाडून पुसूनसुद्धा घेतात. सगळ्या गोष्टीत ते मदत करत असतात. कोणतंच काम ते करत नाही असं नाही आहे. पण त्यांना पण आज वेळ नव्हता आणि ऑफिस सुरू असताना आपण त्यांना म्हणणार पण काय ना, मग न म्हणत सुद्धा मला उठावं लागलं. तसंच रोणीचा अभ्यास घेतला कसाबसा आणि तो गेला बाहेर खेळायला. घरात राहिला असता तर मग टी व्ही वगैरे बघितलं असतं, म्हणून मग त्याला म्हटलं थोडा वेळ मित्रांसोबत खेळ. मी आज मी स्वतःच त्याला पाठवलं की जाऊन खेळ थोडा वेळ, तर तो बाहेर खेळत होता. आणि इथं लगेच मग मी पटकन किचन वगैरे आवरायला घेतलं, कारण संध्याकाळची वेळ होती, आपण दिवा वगैरे लावतो आणि त्यावेळेला किचन ओट्यावर एवढा पसारा मनालाच अजिबात पटत नव्हतं. आणि हे म्हटले होते, मिस्टर म्हटले होते की राहू दे, मी हा माझा शेवटचा कॉल झाला की मी पटकन आवरून देतो, तुला मदत करतो. पण मग मीच म्हटलं की किती वेळ असं पडून राहणार ना, तर उठले तसंच आणि पटकन किचन वगैरे क्लीन करून घेतला, भांडे वगैरे आवरलं आणि कामात काम वाढणार नाही असं होत नाही. आणि इथं माझ्याकडनं अगेन पाणी सांडलं होतं, किचनवरनं सगळं पाणी असं खाली आलं होतं. मग एक चुकलं की मी ती परात ठेवली होती आणि नळ लावला होता, कारण ती पिठाची परात तशीच ठेवली होती आणि ते कडक झालं होतं म्हणून त्यात पाणी भरून ठेवत होती, पण ती अचानक भरली आणि सगळं पाणी खाली सांडलं. असो, तर मग सगळं क्लीन करून घेतलं आणि परत अगेन ते काम वाढलं होतं तर परत पुसून घेणं गरजेचं होतं, कारण बऱ्यापैकी पाणी हे सगळं खाली सांडलेलं होतं. तर ते पुसून सगळं पुसून घ्यायचं होतं. आणि असं तर आज पण फरशी वगैरे काही पुसली नव्हती. खरं तर आज गुरुवार होता, गुरुवारचा दिवस आहे आजचा, तर गुरुवारी असं फरशी वगैरे तर काय पुस पुसत नाही, मी तरी पुसत नाही, कारण केंद्रात असं म्हटलंय स्वामी समर्थांच्या. पण पाणी सांडलं म्हणून त्यानिमित्तानं ते किचन पूर्ण पुसलं गेलं, क्लीन झालं. असं वाटतं की आज काही म्हणजे ज्या दिवशी आपल्याला त्रास होतो तर असं वाटतं काही काम करायला नको, पण बाईच्या जातीला आपल्याला कामही करावीच लागतात. कितीही म्हटलं आपण की काम आज नको करायला, असं होत नाही, काही ना काही काम करावीच लागतात. तर जे काम वाढलं होतं ते काम आधी करून घेतलं, पाणी सांडलं होतं ते कर आवरून घेतलं. आणि हा जो डोकेदुखीचा म्हणजे मायग्रेनचा त्रास आहे मला, तर तो त्रास मला ना फार आधीपासून आहे, सुरुवातीपासूनच आहे हा त्रास मला. लग्नाच्या आधी पण मला डोके नॉर्मल त्यावेळेला एवढं नाही व्हायचं, डोकं वगैरे दुखायचं पण इतकं जास्त प्रमाणात दुखायचं नाही. पण आता असं झालं आहे की हळूहळू ना प्रमाण वाढलं आहे आणि त्यामुळे असं होतं की कोणाचा आवाज सहन होत नाही, लाईट सहन होत नाही. म्हणून मग मी सकाळपासून तर जवळजवळ तीन चार तास मी बेडरूममध्येच होते. पूर्ण पडदा वगैरे लावून घेतला होता, लाईट वगैरे सगळं बंद ठेवलं होतं आणि झोपून होते. डोक्याला तेल लावलं होतं की जेणेकरून थंडावा वाटेल, बरं वाटेल, शांत राहील डोकं, म्हणून पचपचार डोक्याला तेलही लावून घेतलं होतं. पण त्याचाही काही फरक पडत नव्हता. आणि मी इथं उठले होते खरं काम करायला, पण मला अजिबात होत नव्हती कामं, पण तरी करणं गरजेचं होतं. तर इथे करून घेतलं होतं. आणि माझी कप मी म्हणते की सकाळी काहीही काम केलं नव्हतं, कपडेही तसेच आहेत, तेही धुतलेले नाही आहे. कारण त्यामध्ये ना रोनीच्या शाळेचे जर कपडे वगैरे असले तर ते मला हातानेच धुवावे लागतात. मशीनला जरी लावले तर ते अजिबात निघत नाही, त्याचा डाग अजिबात निघत नाही. मग लावून उपयोगच काय, म्हणून ते कपडेही तसेच पडलेले होते. पण ते आता शक्य नाही माझ्याकडनं आवरणं. जे आहे ते मी आता दुसऱ्या दिवशी सकाळीच आवरून घेईल. ते कोरडे आहेत तसेच त्यांना ठेवेल आणि आवरून घेईल. आणि इथे मी मोबाईलला आहे ना दे सॉन्ग लावलं होतं, देवांची जी गाणी असतात संध्याकाळची ती गाणी लावून दिली होती. आणि ते गा शांत धून वगैरे ऐकत ऐकत ना पटकन मग माझे भांडे आवरून झाले होते, सगळं क्लीन करून घेतलं होतं. आणि कितीही काही असलं तरी किचन ओटा हा क्लीन करून घ्यावा लागतो. मी भांडे घासून घेतले पण किचन ओटा पहिले धुतला होता, पुसून घेतला होता, कारण त्याशिवाय अजिबात छान वाटत नाही. आणि किचनमध्ये उभं राहून जर आपण पुढचं काम करायला घेतलं तर तो भरलेला किचन बघून काम करण्याची इच्छाच तिथं संपते. तर म्हणून मग मी आधी किचन ओटा पूर्ण क्लीन करून घासून धुवून पुसून घेतला होता आणि मग भांडे वगैरे क्लीन करून घेतले होते. आणि संध्याकाळ झाली होती तर दिवाबत्ती करण्याची वेळ झाली होती, भांडे वगैरे आवरून घेतले. जवळजवळ हळूहळू हळू करता करता एक तास झाला होता मला आणि सात वाजले होते. तर इथं दिवाबत्ती पूजा वगैरे करून घेतली होती. आणि मला असं आहे की धूप अगरबत्ती मी नेहमी देवांना अगरबत्तीच लावत असते. आणि आता सध्या वातावरण जे आहे बाहेर खूप गार वारं असतं आणि खूप वारं असतं. जर हॉलची बाल्कनी ओपन केली आणि मेन डोअर ओपन केला पुढचा तर दिवा हा अजिबात राहत नाही. आणि जर आपल्याला दाराजवळ दिवा लावायचा असला तर मग तो ती balcony sorry main door open ठेवावाच लागतो. आणि बाल्कनी तुळशीजवळ दिवा लावला की तो डोअरही मी थोडा वेळ ओपन ठेवते, तर दोन्हीही दिवे अजिबात राहत नाही. तर त्यामुळे मी सध्या अगरबत्तीच लावते तुळशीला आणि दाराला दिवा लावत असते. तर आणि मला धूपही आवडते लावायला.
देवांना धूप वगैरे असले तर, पण त्याचा धूपचा जो आहे ते धूर फार जास्त प्रमाणात होतो, त्यामुळे ना रोनितला सर्दी होते. तर मी धूप लावणं पण टाळते, अगरबत्तीच लावत असते, धूप वगैरे काही लावत नाही. अगरबत्तीचा पाहिजे तेवढा धूर वगैरे होत नाही. आणि पूजा वगैरे झाली, संध्याकाळची वेळ, सकाळी मी पिठलं पोळी केलेली होती, तर रोनितला आवडते ती पिठलं, हे त्याला आवडतं. तो आधी खात नव्हता, पण एकदा आम्ही बाहेर गेलो होतो, थाळी खायला गेलो होतो एकदा बाहेर, तर तिथे रोनितने त्या थाळीमध्ये पिठलं होतं, तर ती ते खाल्लं होतं. तर त्याला त्या दिवसापासून ना ते पिठलं फार आवडतं. तर तो जेव्हा पण म्हटला ना मम्मी पिठलं बनवलंस असं म्हणत असतो. तर मी आज सकाळी बनवलं होतं. खरं तर पिठलं हे नेहमी संध्याकाळी बनवत असता, म्हणजे आमच्याकडे तरी आतापर्यंत तरी संध्याकाळीच पिठलं खाल्लंय, सकाळी केलं नाही आहे. पण मी सकाळी यासाठी म्हणून केलं होतं की रात्रीचा स्वयंपाक जो असतो ना तो फार कमी होतो माझ्याकडे. कारण असं की मिस्टर सकाळी ऑफिसला जातात आणि ते रात्री येतात, त्यांचं जेवण ऑफिसमध्येच असतं रात्रीचं, ते जेवण करूनच घरी येत असतात. तर स्वयंपाक रोनित आणि मीच असतं. आणि जर स सपोज एखादी एक दोन चपाती उरलीच तर मग ती माझ्यासाठी होऊन जाते किंवा त्याच्यासाठी होऊन जात असते. मग एकासाठी पूर्ण स्वयंपाक करायचा, भाजी करा, चपाती करा, तर मी असंच काहीतरी स्नॅक्स वगैरे बनवत असतं. जो नाश्त्याचा प्रकार असतो तो सकाळी बनवण्याऐवजी मी रात्रीच्या वेळेस बनवत असते. तर त्यामुळे रात्रीचे जे पदार्थ असतात किंवा जे असतात ते रात्री बनत नाही, तर ते मी सकाळी बनवत असते. जसं की पिठलं झालं, वड्यांची भाजी झाली, खिचडी झाली. खिचडी रात्री नाही झाली, बरेच दिवस असं झालं की नाहीच झाली, तर मी सकाळीही बनवत असते. तर सगळ्यात सोपी जी रेसिपी असते ती खिचडीच असते. तर इथे ना मला चपात पोळी करा, भाजी करा आणि ते केलंही परत ते भांडे निघणार, परत ते भांडे घासा, एवढी कॅपॅसिटी आज तरी माझ्यात नव्हती अजिबात. म्हणून मग मी आज साधं सरळ खिचडी कर करण्याचं ठरवलं आणि मिस्टरही म्हटले की खिचडी कर. खरं तर ते मदत करतात मला, ते कधीतरी ना ते पण खिचडी करतात, त्यांना बाकी काहीही येत नाही, पण आपण जर सांगितलं तर त्या पद्धतीने ते करत असतात. त्यांना खिचडी जमते थोडीफार का असेना, पण आज त्यांना वेळ नव्हता म्हणून मग मीच करत होते इथं. तर सगळ्यात सोपं असलं तर ते खिचडी, म्हणून सो सरळ सोपं आज खिचडीच करायची होती. सो असा आहे आजचा व्लॉग. आजचा व्लॉग पूर्ण डोकेदुखीतच गेला आहे संपूर्ण. म्हणजे असं झालं होतं की आजचा दिवस संपेल, झोपेल छान आणि सकाळी उठलं की छान बरं वाटेल. तर इथं पटकन आता खिचडी टाकून घेते, जेवण करून घेतो आणि झोपून घेतो. रोहिणीची उद्या एक्झाम आहे, त्यामुळे त्याचा अभ्यासही घ्यायचा आहे. थोडा अभ्यास आधी घेतला होता, पण त्यावेळेला त्याने थोडाफार केला आणि मलाही थोडंसं बोललं जात नव्हतं, डोकं दुखत होतं, म्हणून मग मी थोडा घेतला. त्याला म्हटलं जा थोडा वेळ खेळ, तिकडनं आला की मग बाकीचा अभ्यास घेते. सो असो. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.